खासदार dhananjay mahadik यांचे पुत्र krishnaraj mahadik यांनी kolhapur उत्तरमध्ये निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली असली तरी खासदार dhananjay mahadik यांनी मुलाला समजून सांगितले पाहिजे, असा सल्ला राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष rajesh kshirsagar यांनी येथे दिला. kshirsagar म्हणाले, गेल्या अडीच वर्षांत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली kolhapur दक्षिण vidhansabha मतदारसंघात अधिकाधिक विकासकामे केली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी माझा मुलगा ऋतुराज क्षीरसागर याने पाच हजार कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता. त्यानेही दक्षिण vidhansabha मतदारसंघात निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण मी त्याला समजून सांगितले आहे. महायुती एकत्र लढणार असल्याने मी जसे माझ्या मुलाला समजावून सांगितले तसे महाडिक यांनी त्यांच्या मुलाला समजावून सांगितले पाहिजे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.